तर आज सकाळी मस्त मस्त झणझण चमचम छमछम बेत चाललेला आहे आपला. आज करडीची भाजी आटून करायची. ही करडीची भाजी दाजीची फेवरेट आहे आणि ही चुलीवरच करायची मला, कारण की ना चुलीवर जरा केली जरा चव लागती ना मस्तपैकी आहे ना, त्याच्यामुळं. तर मी करडीची भाजी पहिलं तर मस्त धुवून घेतली, चिरून घेतली, शिजू घातली, त्याच्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कुट्ट टाकला आणि थोडी हळदी टाकली. आता फोडणीसाठी मी इकडं लसूण मस्तपैकी जिरे टाकलेले आहेत आणि मसाला घेतला, हिरवी मिरची आणि लसूण जिरं असं घेतलं आहे. तर करडीची भाजी मी मस्तपैकी आधी अशी शिजून घेतली आणि त्याला हटून घेतली. तर ही रेसिपी जी आहे का ही दाजीची आई बनवत होती आणि दाजीला खूप आवडते. मग दाजी मला सांगितलं की अशी अशी भाजी कर, तर मी म्हणलं बरं ठीक आहे. मग दाजीनं जसं सांगितलं मी तशी भाजी केली. मग ती चुलीवर करायची होती आणि आज भाज्यात तर मग 2-3 भाज्या तुम्हाला तर माहिती आहे जिबीचे चोचले. आणि आवाज का म्यूट केला कारण की इकडं चाललेला आहे काम ठोका ठोकी. <laughs> हो माय गॉड, ठोका ठोकीचं म्हणजे ते लोक आहे ना ते फळ्या ठोकतात हो, आणि खूप असा आवाज येतोय तुम्हाला काय सांगू भावना बहिणो. असं माणसाला कसं व्हिडिओ करावं काय करावं, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ कमी झाले. तर हे लोक आहे ना कधी पण उठल्या सुटला ते हे ठोकीत, त्याच्यामुळं म्यूट आवाज केला, समजून घ्यायचा बरं का. चला दाजी आलेला आहे तर दाजीनं मला गिफ्ट आणलेलं आहे, काहीतरी संक्रांतीसाठी गिफ्ट आणलं. याच्यासाठी व्हिडिओ नक्कीच तुम्हाला संगीता अंकुश गायकवाड या चॅनलवर तुम्हाला बघायला नक्कीच भेटणं. पूर्ण ब्लॉग बघायचा बरं का आणि लाईक कमेंट टाकायला विसरू नका. तर अशी छानपैकी काय आहे बघा, तुम्हीच बघा आता आणि मला कमेंट टाका. तर मी तो याचा पुढचा ब्लॉग संगीता अंकुश गायकवाड या चॅनलवर उद्या राहणार 11 वाजता. तर या मग सगळ्या जायनी मस्त झणझण चमचम छमछम बेत केलेला आहे मी. आणि दाजीना मन खुश कर दिया मेरा. सवेरे सवेरे दाजी ने मेरे को गिफ्ट दिया है भाई. दाजी मध्ये तिनं माहिती केस कापलेत. बरं लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका भावना बहिणींनो. पूर्ण ब्लॉग बघा, खूप मस्त ब्लॉग आहे आणि शेअर पण करा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांड बहिणो. काय चाललंय, झालाय का नाही चहा पाणी? हा तुमच्या संगीताईचं इकडं मस्तपैकी चाललेलं आहे. बघा चपात्या झालेल्या आहेत आणि आता मेथी आपलं सॉरी मेथीचीच भाजी, डाळ पण झालेली आहे इकडं, बघू शकता तुम्ही. काळ्या मसाल्याचं वरण केलं आज, मटकीचं काळ्या मसाल्याचं वरण केलंय. आणि इकडे भाजी चालली शेपूची शेंगदाण्यामध्ये. आणि ते मध्येत ना तर वहिनी आल्या तर आपल्यावाल्या वहिनी हाय करा, हाय करा, हाय. हा तर या बडु भाऊ ची बायको आहे हा, बघा आहे का. तर यांना मी मिरच्या निसायला लावते आहे ना वहिनी, ये ना.
आणि मग ते मिरच्या निसत्यात, मला काही काम करू लागतात बिचाऱ्या, चांगल्या आहेत बरं का. बसा. तर म्हणलं चला तुम्हाला वहिनीला दाखवते आज, आहे की नाही भावांनो बहिणो. बाकीचं दुसरं काम करते. त्या मिरच्या निसायला आल्या तर काल निसल्या होत्या, 2 किलो मिरच्या निसल्या होत्या आणि आज म्हणलं निसायला येते. म्हणलं बरं बरं ठीक आहे, बोलते त्यांना. तर आम्ही बंडूभाऊच्या बायकोला चहा केली बरं का भावांनो बहिणो. त्याला म्हणलं बसा थोडं चहा घ्या म्हणलं. चहा मी करते का नाही हो तुम्हाला चहा? चहा करते त्यांना. 30-40 वर्ष झाला असून बघा, यांची सासू पहिले इथं राहत होती आणि मग हे नंतर यायचे लेकरं बाळ आणि यायचं घर जेव्हा पहिलं आम्ही समजा जायचं ना तिकडं बघायला म्हणजे फिरायला, तर यांचं घर एवढं छान एवढं छान तुम्हाला काय सांगू, मस्तपैकी असे सारून सडा सारून लय भारी ठेवायचे आहे माहिती आहे का. आता दुसरीकडे आलेत राहायला म्हणा, पण पहिलं खूप छान ठेवत होत्या. तर आम्ही जाऊन नुसतं बघायचो त्या घराकडे माहिती आहे. लय मेहनत करतात हो, पहिल्यापासून लय मेहनत करतात बिचारे. म्हणलं चला त्यांना विचारलंय मी पहिलं, म्हणलं व्हिडिओ घेऊ का तुमचा थोडा? ते म्हणलं घ्या. म्हणलं राग तर नाही येणार ना, आहे ना?
राग नसेल आपल्याला.
नाही ना? हा, मग म्हणून मी म्हणलं त्यांना विचारले, मग तुम्हाला राग तर नाही ना, म्हणलं व्हिडिओ घेते थोडा. बिस्किट नाही, ब्रेड देऊ का? ब्रेड देऊ का? खा ना, जरा काय होय, तुमचं घराचं काय भावाचं घर म्हणताय, भावाचं घर आहे की हक्काने मिळून खायचं काय नाही. हा होय भांड बहीण होय. प्लेट देऊ, प्लेट देऊ का? तर चला आता आम्ही चहा. काल मी त्यांना चिवडा दिला होता, केला होता मी परवा दिवशी. तर मग 2-4 दिवस झाले बघ केला होता. तर मग त्यांना म्हणलं चिवडा घेऊन जाता का? ते मी त्यांना विचारत असते गाजराचा, हा म्हणजे त्यांनी शिकवलाय मला गाजराचा हलवा कसा करायचा आहे कसा नाही. ते गाजर अजून काल खिसले तसेच पडले, हलवा केला नाही आणि काहीच नाही केला. ते म्हणले असा असा करा तसं तसं करा गाजराचा हलवा. म्हणलं बरं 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 ठीक आहे ठीक आहे. आणि काल त्यांनी मला मिरच्या निसून दिल्या, 2 किलो मिरच्या निसल्या होत्या बघा, आहे ना. त्याला स्वामी समर्थाला जायचं होतं, स्वामी समर्थाचे लय भक्त आहे ती बाई. हा स्वामी समर्थाला जायचं होतं है ना.
काल गेली काल पाणी आलं, पाणी भरलं मग घरीच राहिलं.
होय.
काल किती वाजता पाणी आलं होतं?
आणि इथून गेलं पाणी भरलं नंतर मग तुम्ही भरलं का?
मग हा
होय.
दोघ जण आम्ही,
दोघी जण पाणी भरलं.
बोकड्याने मी त्याच्या बायकोनी.
होय. अच्छा अच्छा.
त्याच दुखत नाही का पण?
हा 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 बंडू दुखते बरं नाही का अजून?
काय नाही, आता सलाईन लावून आलं नाही.
सलाईन लावलं? सरकारी दवाखान्यात न्यायचं होतं ना.
आपल्या काय माहित, बहीण नेलं होतं का?
नेलतं ना, नेलतं नेलतं दवाखान्यात नेलतं.
हम्म.
म्हणजे त्याच्या बंडू भाऊचं दुखत आहे हेच हिवताप, कारण की सर गावाकडे आहे ना खूप हिवताप यायला लागले भावनो बहिणो. एक म्हणजे अशी लय थंडीगार हवा आहे आणि एक ते हेच राहते त्याच्यामुळं. तर मग ते म्हणले नेले दवाखान्यात. म्हणलं बरं. हा स्वयंपाक कधी केला?
पाणी पाणी गेलं.
संध्याकाळचा? पाणी गेलं त्याला?
लवकरच गेला आता.
हा, अच्छा अच्छा.
पाणी गेलं, स्वयंपाक करायला लागलं तिथून.
हा, पाणी गेलं आणि स्वयंपाकाला. आम्ही पण पाणी गेलो आणि लगेच स्वयंपाकाला लागलो.
हो ना.
किती 5 वाजले होते ना, है ना?
आता मग मी लवकरच गेले होते इथून.
हा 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 मी तिथून टपरीहून तुम्हाला पैसे दिले.
मिसरीसून. लवकर गेले तर पाणी चालेल मग. तुम्ही ह्या टपरीवर होत्या. हा, तुम्हाला एक म्हणलं वहिनी लवकर जा म्हणून, पाणी आलं म्हणलं.
हा, बरोबर.
मग आपलं पोरगं परत गेलं, नाही लावली.
होय.
मोटर लावली. आधीच लावली होती आम्ही.
आधीच लावली ती. आम्ही आधी नव्हती लावली, आम्ही नंतर लावली मोटर. आम्ही म्हणलं पाणी आहे. म्हणलं आम्हाला माहीत नव्हतं पाणी येणार आहे का काय तर. चला, आम्ही आणते आणते.
हा.
दुपारच्याला 1 वाजता.
1 वाजता ना?
1 वाजता आणते, तुम्हाला आवाज देते.
मला आवाज द्या मग.
हा, आवाज देते तुम्हाला.
बाय.
बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. असं म्हणा, बाय म्हणा.
बाय.
बघा बंडू भाऊची बायको कशी आहे का, <laughs> लई पित्र आहे. तर भावना बहिण गेली आता बंडू भाऊची बायको. आता तिला ना मिरची आणून देते. बळच लोकांचं भांडण आहे, कसं आहे माहिती आहे का? म्हणली मिरची आणून दे. म्हणलं बरोबर ठीक आहे, मिरची आणून देते म्हणलं तुम्हाला. गरीबच म्हणलं जाऊ दे बिचारे. होय, गरीबाला आपण जर दिले समजा जास्त 10-20 रुपये, त्याला काय खायले. होय भावना बहीण, मिरच्या बंडू भाऊची बायको निसून देते, आपण देतो त्यांना म्हणजे एक्स्ट्राचे जास्त पुन्हा म्हणजे वाटतं यार यार गरीबच जाऊ दे. होय भावना बहीण, खरे खोटे कुठं तुमच्या आशीर्वादाने कमी आपल्याला गरीबाच्या. होय, माजलेल्या लोकांना नाही द्यायचं, जे गरीबच बिचारे का त्यांना द्यायचं.